मंडळी नमस्कार, मी प्रदीप शिवगण आणि ही चाफाची टीम. आम्ही सगळे एक छोटंसं गेट टुगेदर करण्यासाठी जमलोय, ते तुमच्यामुळे. चाफावर तुम्ही जे भरभरून प्रेम केलेलं आहे आणि अं, आम्हाला खुश केलंय, त्यामुळे छोटीशी पार्टी ठेवली होती आणि म्हणूनच तुमच्याशी आता बोलायला आलेलो आहे. मी एक ओळख करून देतो सगळ्यांच्या आधी. ही रूपेश्री तांबे, ही अं, चाफा या सिरीजमध्ये प्रॉपर्टी मॅनेजर आणि प्रॉम्प्टिंग करायला किंवा स्क्रिप्ट सांभाळायला होती.
नमस्कार.
उत्तम काम केलंय. बेसिकली ती आर्टिस्ट आहे, ती उत्तम अभिनेत्री आहे. पुढे पुढे तुम्हाला अ, तिचे पण असे व्हिडिओज बघायला मिळतील. त्यानंतर हा सागर.
नमस्कार.
अ, सागरनी प्रकाश योजना आणि निर्मिती प्रमुख म्हणून काम केलंय. म्हणजे सेटवर जाणं, सेट सांभाळणं, लाईट्स देणं, हे सगळं काम सागर करायचं, सागर भोसले. आणि हे आमचे डीओपी आहेत आणि असिस्टंट डिरेक्टर सिद्धार्थ कोकरे.
नमस्कार.
तर उत्तम काम केले त्यांनी. आणि मला सांगायला आनंद होईल की ही सगळी रंगशाळेचे विद्यार्थी आहेत आणि पहिल्यांदाच त्यांनी अ, इतकं प्रोफेशनल काम केलंय, जे इतक्या ताकदीनं तुमच्यापर्यंत पोहोचले. बाकीचे आम्ही तिघांना तुम्ही ओळखता आहात, हिला ओळखत नसाल, मी मुद्दाम ओळख करून देतो हिची. ही मानसी मानसी अ, ही प्रियांका आहे.
नमस्कार.
ही मुळात चाफा सिरीजमध्ये नाव प्रियाचं आहे आणि तिचं मूळ नाव सुद्धा प्रियाच आहे. ती आहे शिक्षिका आणि उत्तम रोल तिने केलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये ही दोन महत्वाचे अ, खांब, असं तू मगाशी म्हणालीस, पिलर उभे आहेत माझ्या आजूबाजूला. ते मुद्दामच खरंच खरंच पिलर आहेत. निर्मिती सांभाळताना सगळ्यात मोठा सपोर्ट लागतो तो एक आर्थिक असतो आणि दुसरा असतो मोरल. ही दोन्ही माणसं या दोन्ही सपोर्टला नेहमी खरी उतरतात. एखादी गोष्ट लिहिली आणि मग अ, ही सादर करायची का, कशी करूया, अशी चर्चा व्हायला लागली की पहिल्यांदा सारिका असते सोबत. तुम्हाला अनेक रीलमध्ये तुम्ही बघत असाल तिला, तर तिचा प्रचंड असा सपोर्ट असतो नेहमी. आणि दुसरे डॉक्टर नितीन चव्हाण सर, आमच्या सगळ्या प्रोडक्शनला नेहमी ते आमच्या मागे उभे असतात.
नमस्कार.
प्रत्येक वेळी आर्थिकच हातभार लावायला असं नाही, मोरली आहे किंवा काही गरजा लागल्या असतील तर तुम्हाला काही वस्तू लागणार असतील असतील तर, किंवा एखादी गोष्ट नवीन घेऊन गेलात तुम्ही तर ती करूया का, हां करूया ना, काय अडचण आहे, असं म्हणणारा जो माणूस आहे ते चव्हाण सर आहेत. आणि या चाफा सिरीजचे ते कार्यकारी निर्माता आहेत. अगदी कथा सांगितलात की त्यांचे फोन यायला सुरू होतात, कधी सुरू करताय शूटिंग, मग कधी आहे, कुठे आहे. तर अशा माणसांचा सपोर्ट किंवा असे फोनच आपल्याला प्रवृत्त करतात की नाही करायला पाहिजेत. तर या सगळ्यांचे आभार आणि सगळ्यांनी मिळून आपण thank you म्हणूया त्यांना सगळ्यांना की तुम्ही हम्म, या मालिकेवर खूप खूप प्रेम केलं आणि नवीन काहीतरी मालिका घेऊन येण्यासाठी प्रवृत्त केलं. मी चव्हाण सरांना पण सांगतो की सर तुम्ही पण thank you म्हणावं.
सगळ्या प्रेक्षकांना, रसिक प्रेक्षकांना माझं मनापासून धन्यवाद, कारण तुमच्यामुळे ही रील सिरीज जी आहे ती प्रत्येक फर्स्ट सीझन, सेकंड सीझन खूप चांगल्या प्रकारे रंगला आणि कलाकारांना आणि आम्हा सगळ्यांना टीमला हुरूप आला की आम्ही पुढला पुढले काही प्रॉडक्शन्स असतील किंवा अजून अजून काही प्रॉडक्शन्स असतील, नवीन गोष्टी, नवीन सिरीज किंवा असंच काहीतरी चांगल्या प्रकारे करू आणि आमच्यासाठी हे मॉरल बूस्टर आहे. त्याच्यामुळे धन्यवाद खरोखर मनापासून.
आणि मॅडम जरी पिलर असा एक पिलर पहिल्या सीझनला kolhapur ला होता, त्यामुळे आम्हाला चहा कमी पडायचा, तर ही फार उत्तम चहा कर, जेवण आणि सगळं चहा कर, सगळं सांगायला नको आता म्हणजे पर्सनल.
नाही, पण मला आनंद आहे की माझ्या चहामुळे जरा काम करायला यांना एनर्जी येत होती.
एका सीझन आम्ही आउटडोअरला शूटिंगला गेलो आणि सिद्धार्थचा असा चेहरा पडला, म्हटलं का रे, पण मॅडमने बनवलेला चहा नाही मिळत आहे ना म्हणून, इतका चहा फेमस आहे तिच्या हातचा.
म्हणजे कॉफी आणि चहा मला अंतरच नसतं त्यांच्या चहामध्ये.
नाही असं <laughs>
त्यांची चहा त्याची कॉफी वाटेल. <laughs>
कॉफी चांगली बनवतात त्या काय.
चहा कॉफी क्लास
इकडे इकडे कॉफी वाले प्रेमीवाले आहेत आणि इकडे चहावाले आहेत.
कॉफी गरज नाही चहा असल्यावर.
असे दोन ग्रुप आहेत, त्यामुळे दोन्हीकडेही चांगलं बनतो. सागरचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. सागरला तुम्ही सांगितलात की तिथे काहीतरी तो चढतो लगेच आणि दुरुस्त करायला सुरू करतो, त्याला सांगायचीच गरज नाही की खराब झालंय, मग दुरुस्त केल्यावर सांगायला लागतं इथं काय दुरुस्त नव्हतं रे करायचं, इतकं इतकं चपळाईनं काम होतं त्याचं. तर धमाल मजा मस्ती आले. रोपेशचं तर काय बोलायलाच नको, ती अशी इकडे तिकडे चुलबुल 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 पळत असते, दिसत नाही कुठे, आणि स्क्रिप्टमध्ये इतकी रमलेली असते ती, म्हणजे तुम्ही नट म्हणून जेव्हा संवाद घेत असताय तेव्हा ती त्या संवादात गुंतलेली असते, म्हणजे विसरूनच जाते की ती प्रॉम्प्टिंग करायचं आहे, सांगायचं आहे, आपणच गुंतून जाते अशी ती. आणि मानसी तर बोलेलच तुमच्याशी आता.
<laughs> बापरे, मी काय बोलू, म्हणजे काही बोलण्यासारखं राहिलं नाही. जे काय बोलायचं होतं ते तुम्ही तुमच्या प्रतिक्रियांमधून आमच्याशी बोललायत आणि भारावून टाकणारा सगळा सगळा प्रवास होता माझ्यासाठी. म्हणजे शब्द पण आता फुटत नाहीयेत. अं, काटा आलाय आता अंगावर बोलताना. तर सरांचे आभार की त्यांनी इतकी छान कलाकृतीमध्ये मला सहभागी करून घेतलं. चाफाच्या अख्ख्या टीमचे आभार, म्हणजे ही मुलं आता नवीन आहेत तरी त्यांनी ज्या प्रकारे काम केलंय ते नक्कीच कौतुकास्पद होतं. आणि तुम्हा सगळ्यांचे आभार की काहीतरी असा वेगळा प्रयोग आम्ही घेऊन आलो आणि तुम्ही तो फार चांगल्या अर्थाने स्वीकारलात. तर अजून पुढे पुढे नवीन कलाकृती घेऊन येऊ आम्ही, असेच सोबत राहा. Thank you.
तर मंडळी अनेक किस्से असे घडलेले आहेत या शूटिंगच्या दरम्यान की जे तुम्हाला सांगता येतील, इंटरेस्टिंग गोष्टी सांगता येतील, पण त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ आम्ही करू. आत्ता मी काही माझ्याशी निगडीत मुद्दे सांगतो की जे मला फार भावलेले आहेत, माझ्याशी कसं रिलेटेड आहे चाफा. तर चाफ्याचं जे फूल आहे ते माझं आवडतं फूल आहे, म्हणजे नेहमी माझ्या खिशात असतं. मॅक्झिमम वेळा ती माझी आई देते मला, माझ्या शेजारी एक झाड आहे तिथून आणून, किंवा फार आधीपासून ते आहे. दुसरं खोबऱ्याच्या वड्या, खोबऱ्याच्या वड्या आणि डिंकाचा लाडू हे गोडांमधले माझे आवडते प्रकार. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की खोबऱ्याच्या वड्या ज्या खायला मिळाल्या सिरीजमध्ये त्या मॅडमनी बनवल्या होत्या.
आणि त्यात जो संदर्भ आला की खूप वेळा म्हणजे आधी तुला बनवता येत नव्हत्या, मग त्या हळूहळू जमायला लागल्या, त्या मला रिलेट करतात कारण मला त्या येतच नव्हत्या आधी, आता खूप छान येतात आणि त्या ह्याला आवडतात म्हणूनच मी शिकले.
हां, आणि ते अशीच घेऊन यायची आधी ओलं ओलं असा काय म्हणतो त्याला
न
म्हणजे वडी
गड, हा वड्या न
सुकलेल्या न.
वडी न पडलेल्या.
पडलेल्या, आणि मी चमच्याने खायचो, तो संदर्भ होता.
पण त्या वड्या चांगल्या झालेल्या हा, आम्ही नंतर खाल्ल्या. सरा सरांना एकही नाही दिली आम्ही, कारण ते घरी जाऊन खाणारच होते.
आता मी खूप चांगले बनवते.
वड्याचा किस्सा तुम्हाला म्हणजे असे वड्या मी खोलतो आणि सगळ्यांकडे बघतो तर सगळ्यांची नजर त्या वड्यांकडे, कधी कट म्हणतोय आणि वड्या कट म्हटल्या म्हटल्या सिद्धार्थ जातोय, सर एक वडी खाणार नाही नाही सगळे सीन कंटिन्युटीचे संपल्यावर खायचे.
आणि
तर असे किस्से इंटरेस्टिंग होते. त्यातले अनेक संदर्भ जे आहेत खाण्यापिण्याचे विशेषतः हे माझ्या आवडीशी निगडीत होते आणि टीमला धन्यवाद की त्यांनी ते ऍक्सेप्ट केले.
पर्याय नव्हता ना आमच्याकडे.
लेखकच मी असल्यामुळे.
लेखकच ते, दिग्दर्शक ते, तुम्हाला नाही आवडलं नाही का?
आणि दुसरं एक सांगतो मुद्दाम, जिथे शूटिंग झालं आहे पहिल्या भागाचं किंवा चाफ्याच्या पहिल्या भागाचं, ते देवस्थळी, त्यांचं नाव विसरलो मी, अधीश देवस्थळी, मी जिथे राहतो माझ्या शेजारच्या फ्लॅटमध्ये ते शूटिंग झालंय, त्यांचेही आभार.
हम्म. अधीश दे.
हम्म.
आणि आता जे तिथे राहतात नलगे.
हां हां आता जिथे एक नलगे पोलीस राहतात, आम्ही नलगे पोलीसच त्यांना म्हणतो, त्यांचं नाव, <laughs> तर त्यांचेही आभार. आणि जिथे ऑफिसचं शूटिंग झालं किंवा ऑफिसच्या बाहेरचा सीन, तो रेलगाडीचं ऑफिस आहे, ते reelgaadi प्रोडक्शनचं, आणि त्याच्याच बाहेर ते शूटिंग झालेलं आहे. आणि या सगळ्यांच्या वतीनं मी एक छोटीशी अनाऊन्समेंट करतो. बऱ्याच लोकांनी ही जोडी आवडली असं जाहीर केलं की या जोडीला नवीन काहीतरी घेऊन नवीन काहीतरी तुम्ही करा किंवा ही जोडी अजून काहीतरी करताना बघायला आवडेल. तर माहीत नाही त्या कथेत आम्ही दोघे सूट होतो, तरीही आम्ही एक धाडस करतो आहोत आणि एक अनाऊन्स करतो आहोत नवीन की आम्ही दोघे अशीच एक वेगळी सिरीज नको म्हणायला, एक वेगळी कलाकृती ज्या सिरीजच्या रूपात येईल, सलग गोष्ट असणार नाही, काय आहे ते तुम्हाला कळेल, ते लवकरच आम्ही घेऊन येतो. तिचं नाव आहे प्रेम म्हणजे. तर लवकरच ही आम्ही सिरीज तुमच्यासमोर घेऊन येतो आहोत. बघा कशी वाटते ती गोष्ट, कशी वाटते ती स्टोरी, किंवा तुम्ही सुचवू शकता अजून काही नवीन. त्या सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद.